कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही, खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
एकीकडे बुलढाणा जिल्ह्यातील सर्व जनतेचे लक्ष केंद्रित झालं होतं की शिंदे गटाकडून मंत्रिपदाची कोणाची वर्णी लागते. मात्र चार टर्मचा विचार करता बुलढाणा जिल्ह्यातील अतिशय ग्रामीण भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये शिक्षण घेतले होते आणि आज त्या गावचा भूमिपुत्र आज मंत्रिपदाची वर्णी लागल्यानं संपूर्ण मादनी फटाक्याच्या अतिशय बाजीनं आणि संपूर्ण अंगण गुलालानं गजबजून गेलं होतं. जाधव फॅमिलीचे सर्व सदस्य आनंद व्यक्त करत होते. आम्हाला कल्पना सुद्धा नव्हती की आमचा मुलगा भाऊ हा आज एका छोट्या गावातून मंत्री होतो, हा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे जाधव कंपनीमध्ये असं कुटुंब आहे की लहान व्यक्ती असो या मोठा, त्यांना समाज दर्जा या कुटुंबातील नागरिक यांच्याकडून मिळतो. त्यामुळे सर्वप्रथम त्या मादणीमधील पोलीस उपनिरीक्षक या पदावर असलेले आमचे मित्र प्रताप बाजड यांचा वाढदिवस हा त्याच दिवशी आल्यानं सर्व मित्र साजरा करण्यासाठी गेलो असताना पोलीस पदावर त्यांची चांगली कामगिरी त्यांनी केली, त्यामुळे त्यांच्या या गौरवाचा अभिमान आहे. त्यामुळे आम्ही जो साजरा करण्यासाठी गेलो असताना त्यांच्या घरी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मात्र दुसरीकडे प्रतापराव जाधव यांचा मंत्रिपद मिळाल्यानं खूप जल्लोष सुरू होता. मात्र प्रतापराव जाधव यांचे भाऊ काका यांना कळताच ते जल्लोष सुरू असताना त्यांनी तो थांबवला आणि पोलीस प्रताप बाजड यांना बोलावून घेतले आणि त्यांच्या घरी केक कापून जल्लोष साजरा केला आणि त्याचा सत्कार सर्व जाधव कुटुंबातील नागरिक यांनी केला. यावेळी मित्र सुनील मोरे, माधव शेवाळे, अमोल जाधव, ओम वानखेडे, जनार्दन शेवाळे आणि पत्रकार दीपक देशमुख आणि काळे हे सर्व मित्र हजर होते.
आज आमचे नाना खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांना कॅबिनेटमध्ये पद मिळालं, त्याबद्दल सर्वांचे त्यांच्या वतीनं आभार आणि अभिनंदन. मोदी सरकारचे तसेच एकनाथरावजी शिंदे साहेब यांचेसुद्धा आभार मानतात. त्यांना चांगलं पद मिळावं, त्यांच्या कामाची पावती बघता त्यांना हे पद मिळालेलं आहे. त्यांनी आत्तापर्यंत जे केलेले जी कामं आहेत, जसे नदीजोड प्रकल्प आहे, बचत गट आहे, म्हणजे शेतकऱ्याबद्दल त्यांची सहानुभूती आहे, शेतकऱ्यांनाही त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. त्या अनुषंगानं त्यांना कृषी विभागात त्यांना मिळावा अशी अपेक्षा या सर्वांना अशी अपेक्षा आहे की त्यांना ते कृषीपद मिळावं.
मुंडेश्वरी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन मातृतीर्थ भूमिपुत्र सन्माननीय प्रतापरावजी जाधव साहेब खासदार, आजचे कॅबिनेट मंत्री, जे भूमिपुत्र म्हणून आणि आमचे मामा म्हणजे आम्ही त्यांना नाना संबोधतो, आमच्या सर्व कुटुंबामध्ये आम्ही त्यांना नाना म्हणून हे करतोय आणि ते आमचे सर्वांचे आधारवड आहेत. एक संघर्षमय जीवनाचा हा शेवटच्या टप्प्यात आलेला एक आनंद जल्लोष असा म्हणावा लागेल, कारण की छत्रपती शिवाजी महाराजाचं आमचा जिल्हा हा मामकुळ आहे, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाचं हे माहेरघर आहे आणि या माहेरघरामध्ये जो पक्ष छत्रपतींना मानतो त्या पक्षाचे विदर्भातले एकमेव नेतृत्व जे एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून सदैव जे पस्तीस वर्ष मागं न पलटता पंच्याण्णवची निवडणूक जिंकल्यानंतर तीन टर्म आमदार, एकदा राज्यमंत्री, राज्य क्रीडामंत्री होते, त्यानंतर लोकसभेवर आले आणि आज त्यांनी चौकार मारला आणि त्यांच्या त्या मेरिट लिस्टवरच आज त्यांना केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. मोदी सरकारचं, माननीय शिंदे साहेबांचं आणि मोदीजींचं आम्ही आमच्या कुटुंबियातर्फे, आमच्या गावकऱ्यातर्फे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याच या हा आज आम्ही हा जल्लोष साजरा केला आहे, जेणेकरून आमच्या महाराष्ट्राच्या जनतेचा आमचे नाना हे विकास करतील. एक प्रगल्भ अनुभव आणि खंबीर नेतृत्व असं त्यांचा शैली आहे, असा त्यांचा गुण आहे आणि कोणत्याही काम त्यांच्यावर टाकल्यानंतर ते जबाबदारीपूर्वक एक जमिनीवरचा नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं, लोकनेता म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि ती दिलेली जबाबदारी एकदम चांगल्या प्रकारे पार पाडतील हे आम्हा सर्वांना अपेक्षा आहे, या महाराष्ट्र जनतेला आशा आहे आणि ती ती नक्कीच पूर्ण करतील असा मी जाधव कुटुंब, बाजड परिवार, मेटांगळे परिवार आणि सर्व मादनीवासियातर्फे व महाराष्ट्रातल्या सर्व जनतेतर्फे विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, म, आमचे भाऊ प्रतापरावजी जाधव यांना केंद्रात अ, कॅबिनेट मंत्रिपद त्यांची निवड झाली. प्रथम मोदी सरकार आणि शिंदे सरकारचं आणि फडणवीस साहेबाचं अभिनंदन करतो. आमच्या या शेतकरी पुत्राला त्यांनी संसदेत अ, चांगलं पद द्यावा, कारण हे आमना आमचा बुलढाणा जिल्हा त्यांना भूमिपुत्र मानतो, त्याच्यामुळं त्यांना कमीत कमी कृषी मंत्रिपद मंत्रिपद द्यावा आणि ते आपल्या बुलढाणा जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला शेतकऱ्याला न्याय देतील अशी अपेक्षा करतो आणि मोदी सरकारचं त्यांना समावून मंत्रिमंडळात समावून घेतल्याबरोबर त्यांचं.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.